आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस अर्थातच दीप अमावस्या. याच अमावस्येला दिव्यांची अवस किंवा गतहरी अमावस्या म्हणून पण ओळखले जाते. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. दिव्याची ज्योत हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्येला दीपपूजन केले जाते. या दिवशी घरातील सगळ्या दिव्यांची जेवढे दिवे तुमच्याकडे असतील ते स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. हिंदू परंपरेत दिवा हा प्रकाश, ज्ञान आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. दिव्याच्या ज्योतीमुळे घरातील अज्ञान, अंधकार व वाईट शक्तीचा नाश होतो. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा व आनंद निर्माण होतो. जेवढे दिवे माझ्याकडे आहेत तेवढे मी स्वच्छ करून घेतले आणि दिव्यांची मांडणी इथे मी करून घेत आहे. थोडे तांदूळ टाकून त्यावर दिव्यांची मांडणी करून घेत आहे. तेल, तूप आणि काही वॅक्सचे दिवे पण मी येथे घेतले आहेत. सर्वात आधी इथे गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली आणि त्यानंतर प्रत्येक दिव्याची हळद, कुंकू आणि फुले वाहून पूजा करून घेतली. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. तसेच काही भागात या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवी यांची पूजा आणि उपासना सुद्धा केली जाते. घरामध्ये सर्व सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची उपासना केली जाते. या दिवशी कणकेचे दिवे सुद्धा बनवले जातात. कणकेत गुळाचे पाणी घालून त्या गोड पाण्याने घट्टसर कणिक मळून त्या कणकेपासून हे दिवे बनवले जातात. कणकेचे पाच, सात, अकरा दिवे बनवून त्या दिव्यांनी पहिल्यांदा दिव्यांना ओवाळायचे, नंतर घरातील देवांना ओवाळायचे आणि नंतर घरातील मुलांना ओवाळायचे. दिवा हा अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकतो. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती आणि ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना आजच्या दिवशी दिव्याने ओवाळले जाते. यामागे एक छोटी आख्यायिका सुद्धा आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपून बसलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होऊन सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णांची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली.
दीपपूजन केल्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकतात. हे पूजन केल्याने उत्तम आरोग्य आणि लक्ष्मी यांची प्राप्ती होते अशी फलश्रुती आहे. आपल्या भागात पूजा करण्याची जी पद्धत असेल त्यानुसार आपण पूजा करावी, कारण प्रत्येक भागात प्रत्येक घरानुसार पूजा करण्याच्या पद्धतीमध्ये काही ना काही फरक असतो. दीपो भवन्तु ज्ञानमय दीर्घायुष्यं प्रदायकः सर्व रोगपरायन्त्य दीप ज्योती नमस्तुते.